Shiv sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे नेते Anil Parab यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. Anil Parab यांचे निकटवर्तीय समजले जाणारे परिवहन विभागातील सेवानिवृत्त अधिकारी बजरंग खरमाटे यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. सेवानिवृत्तीनं तरीही परिवहन विभागाशी संबंधित बैठका घेऊन भ्रष्टाचार करत असल्याचा खरमाटेंवर आरोप आहे. या प्रकरणी उपमुख्यमंत्री Eknath Shinde ंनी विधान परिषदेत चौकशी करण्याची घोषणा केली आहे. खरमाटे आणि Anil Parab यांच्या आर्थिक संबंधाची चौकशी विविध तपास यंत्रणेकडून सुरू आहे. त्यात आता EOWच्या चौकशीची भर पडलेली आहे. या संदर्भात ताजा अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी ओम. ओम, नेमकं काय?
एकंदरीतच पाहिलं तर खरमाटे यांची चौकशी सुरू झालेली आहे. एकंदरीतच काल आपण विधान भवनामध्ये पाहिलं होतं की मुख्यमंत्री स्वतः याविषयी बोलले होते आणि याविषयी एक तीव्र भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. अनेक लोकांनी सांगितलं होतं आणि अनेक तक्रारी आल्या होत्या. त्या अनुषंगाने ही चौकशी लागलेली आहे आणि ही चौकशी सुरू झालेली आहे. या आधी आपण पाहिलं होतं की चौकशी होणार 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 अशी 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 एक चाहूल होती, परंतु आता मात्र चौकशी सुरू झालेली आहे आणि हे Uddhav Thackeray गटाचे निकटवर्तीय समजले जातात, खास करून परबांचे खूप निकटवर्तीय समजले जातात असं म्हटलं जातं, अशी एक चर्चा आहे. परंतु आता ह्या चौकशीमध्ये काय निघतंय, चौकशीमधनं कोणता घोटाळा समोर येतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
निश्चित, धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.